नमस्कार भावांनो, pro kabaddi season दहाचा मुंबई लीग सुद्धा समाप्त झाला आहे. तर एकूण मुंबई लीग झाल्यानंतर आपल्या महाराष्ट्रातील कोणत्या खेळाडूचे किती पॉईंट आहेत आणि कोणते खेळाडू आहेत जे टॉपला आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर सगळ्यात पहिले आपण पाच डिफेंडर पाहणार आहोत, नंतर आपण पाच रेडर पाहणार आहोत. तर मुंबई लीग समाप्तीनंतर आता जयपूर पिंक पॅन्थरचा लीग आज सुरू झालेला आहे. तर आपण बघूया मुंबई लीगपर्यंत आपल्या महाराष्ट्रातील कोणते खेळाडू होते ज्यांनी सगळ्यात जास्त पॉईंट घेतलेले आहेत. चला तर सगळ्यात पहिले आपण महाराष्ट्रातील पाच डिफेंडर पाहूया. तर डिफेंडरमध्ये पाचव्या नंबरवर आहे तो म्हणजे बेंगॉल वॉरियर्सचा आदित्य शिंदे. आदित्य शिंदेने एकूण नऊ मॅचेसमध्ये चौदा टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि आदित्य शिंदे या लिस्टमध्ये नंबर पाचवर आहे. नंबर तीनवर हा अस्लम इनामदार आहे. अस्लम इनामदारने एकूण दहा मॅचेसमध्ये सोळा टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि एक हायपायसुद्धा त्याने मारला आहे आणि तो नंबर चार स्थानावर आहे. नंबर तीनवर हा तेलुगू टायटन्सचा खेळाडू आहे तो म्हणजे अजित पवार. त्याने एकूण नऊ मॅचेसमध्ये अठरा टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याने दोन हायपायसुद्धा मारले आहेत. असे एकूण अठरा पॉईंट करून अजित पवार हा नंबर तीनवर आहे. नंबर दोनवर हा बेंगॉल वॉरियर्सचा खेळाडू आहे तो म्हणजे वैभव गर्जे. वैभव गर्जेने एकूण अकरा मॅचेसमध्ये पंचवीस टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये त्याने एक हायपायसुद्धा मारले आहे आणि वैभव गर्जे हा नंबर दोनवर आहे. नंबर एकवर महाराष्ट्राच्या खेळाडूंच्या लिस्टमध्ये हा तो सुद्धा बेंगॉल वॉरियर्सचा खेळाडू आहे तो म्हणजे शुभम शिंदे. शुभम शिंदेने एकूण अकरा मॅचेसमध्ये अडतीस टॅकल पॉईंट घेतले आहेत आणि त्याने एकूण दोन हायपायसुद्धा मारले आहेत आणि शुभम शिंदे हा महाराष्ट्रातील डिफेंडरांच्या लिस्टमध्ये नंबर एकवर आहे. तर आता बघूया महाराष्ट्रातील पाच रेडर. तर पाचव्या नंबर येतो तो म्हणजे सिद्धार्थ देसाई. सिद्धार्थ देसाईने एकूण आठ मॅचेसमध्ये पस्तीस रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याने एक सुपर टेन सुद्धा मारला आहे. नंबर चारवर हा शिवम पठारे येतो. शिवम पठारे हा हरियाणा स्टीलर्समध्ये आहे. त्याने एकूण दहा मॅचेसमध्ये चौवेचाळीस रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याने एक सुपर टेन सुद्धा मारला आहे. नंबर तीनवर हा बेंगॉल वॉरियर्सचा खेळाडू येतो तो म्हणजे श्रीकांत जाधव. श्रीकांत जाधवने एकूण अकरा मॅचेसमध्ये एकोणसाठ रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याने त्याच्यामध्ये दोन सुपर टेन सुद्धा मारले आहेत. श्रीकांत जाधव हा महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर तीनवर आहे. नंबर दोनवर हा पुणेरी पलटणचा कॅप्टन येतो तो म्हणजे अस्लम इनामदार. अस्लम इनामदारने एकूण दहा मॅचेसमध्ये साठ रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याने याच्यामध्ये एक सुपर टेन सुद्धा मारला आहे. महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येतो तो म्हणजे तमिळ तलावाचा खेळाडू तो म्हणजे अजिंक्य पवार. अजिंक्य पवारने एकूण अकरा मॅचेसमध्ये एकूण सत्तर रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याच्यामध्ये त्याने एक सुपर टेन सुद्धा मारला आहे. अजिंक्य हा आपल्या महाराष्ट्रातील खेळाडूंच्या लिस्टमध्ये नंबर एकवर येत आहे. तो सध्याला खूपच चांगला परफॉर्मन्स दाखवत आहे. तर हे होते आपल्या महाराष्ट्रातील पाच डिफेंडर आणि पाच रेडर. तर याच्यामधला तुमचा आवडता खेळाडू कोणता आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असंच आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.